हो का?
मृतांची ओळख पटली का?
अ, जळगाव भुसावलचं जे एन एच फिफ्टी थ्रीचं रोड रिपेअर आणि वायडनिंगचं काम चालू होतं आणि जळगाव खुर्द या गावाजवळ सर्व्हिस रोड आणि सर्व्हिस रोडच्या बाजूला नाला आहे, त्याचं काम अ, चालू चालू होते. काल रात्री साडेसात आठ वाजेपर्यंत काम चालू होते. जे त्या कामामध्ये काम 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 करणारे कामगार सात आठ लोक काम केलं, त्याच्यापैकी तीन लोक त्याच ठिकाणी झोपले होते. ते सर्व्हिस रोडला जिथं काम झालं होतं तिथं रोड साईडनं झोपले होते. आज सकाळी आपलं एकशे बारावरून फोन आला की म्हणजे ते तीन इसम तिथं झोपून होते, त्याच्या डोक्यावरून आणि बॉडीवरून कोणतं तरी अज्ञात अ, गाडी गेलं म्हणून फोन आलाय. आपल्या पोलीस तिथं पोहोचल्यानंतर ते अ, सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं आणि सिव्हिल हॉस्पिटलकडनं आम्हाला मेसेज माहिती भेटलं भेटलं की ते दोन्ही लोक ब्रॉड डेड म्हणून अ, घोषित करण्यात आले होते. अ, नेमका कोणता गाडी त्याच्यावरती गेलेला आहे या विषयावर आम्ही शोध चालू आहे. जे जे गाडी रात्री अ, खास करून ही सर्व्हिस रोड सर्व्हिस रोड आणि रिपेअर असल्यामुळे बाकी सर्व गाडी जात नाही. जे कामामध्ये डंपर आणि जे कामासाठी लागणार आहे तेच गाडी जात आहे. ही सर्व गाडी कोणता कोणता इन्व्हॉल्व झालेला आहे आणि कोणता गाडी रात्रीपासून त्या रस्त्यावर चाललेला आहे, ही सर्व गोष्टीवर आमची तपास चालू आहे आणि अ, त्यांचं निष् अ, गुन्हा निष्पन्न करण्याचा प्रक्रिया चालू आहे. आम्ही कलम एकशे पाच बी एन एस अनुसार अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि तिन्ही जे लोक मयत झालेल्या लोकांचं ओळख पटलेलं आहे, त्यांचं नाव आहे सिक सिकंदर नाथूसिंग राजपूत, राहणारा एटा, अ, जिल्हा उत्तर प्रदेश. दुसरा आहे भूपेंद्र अ, मिथिलाल राजपूत, राहणारा एटा, अ, उत्तर प्रदेश. तिसरा आहे योगेश कुमार राजबहादूर, राहणारा खासगंज, जिल्हा उत्तर प्रदेश. असं तिन्ही लोकांचं ओळख पटणं पडलेलं आहे.
सर, फॅमिली सहित होते की फक्त स्वतः कर्मचारी आलेले होते फक्त?
कोण ही काम करणारा?
हे जे मै हां.
ही काम करणारा एकटाच होते, म्हणजे काम करायलाच इकडे आलं होते.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.